मोदी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मोदी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मोदी शाह मुर्दाबाद, मोदी शाह
मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मोदी शाह
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
इन्कलाब इन्कलाब
जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.
आम आदमी पार्टीचा
विजय असो.
आम आदमी पार्टीचा
विजय असो.
आम आदमी पार्टीचा
विजय असो.
न झुकेंगे न बिकेंगे, लढते
रहेंगे.
वंदे मातरम. माझं नाव अमृता सिद्धार्थ नेतकर. मी आम आदमी पार्टी महानगर अध्यक्ष आहे. काल अरविंद केजरीवाल यांना अटक झाली. हायकोर्टाने ईडीला नोटीस जारी केलेली असतानाही, त्यांचं केजरीवालांचं प्रकरण कोर्टात प्रलंबित असताना देखील केजरीवालांना अटक करण्यात आलेली आहे. अशी कोणती घाई होती ईडीला की दोन तासात केजरीवालांच्या घरी जाऊन त्यांना अटक केली, हे आम्हाला समजत नाही. हे एकाच गोष्टीचा पुरावा आहे की आज मोदी सरकार भारत देशात फक्त आणि फक्त केजरीवालांना घाबरतायत. पण मोदी सरकार हे विसरतंय की ते केजरीवालांना अटक करू शकतात, पण त्यांच्या विचारांना नाही. केजरीवालांचे विचार फक्त त्यांच्यासोबत नाही, ह्या भारत देशातील प्रत्येक माणसाच्या मनात आहेत, कारण त्यांनी प्रत्येक माणसासाठी काम केलेलं आहे आणि माणसाच्या मनामध्ये घर केलेलं आहे. मी एवढंच सांगू शकेल आता की हम न झुकेंगे न बिकेंगे, हम लढते रहेंगे.
काय मागणी आता?
मागणी काय हीच आहे की केजरीवालांच्या विरुद्ध तुमच्याकडे आहेत का पुरावे? तुम्ही त्यांना असं डांबून ठेवू शकत नाही. त्यांचं प्रकरण लवकरात लवकर त्याच्या त्यांच्या प्रकरणावर सुनावणी व्हावी.
सूडबुद्धीने केली का कारवाई?
प्रश्नच नाही. आज संपूर्ण महाराष्ट्र बघतोय इथं काय खेळ चाललेला आहे. B J P washing powder Nirma. जा, तुमचे सगळे डाग धुवून या. आणि जे नाही जात त्यांना ते बंद करतात, डांबून ठेवतात. ही सूडबुद्धीच आहे.